नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मुळ्याच्या शेंगांची झटपट होणारी भाजी. याला मोगरीसुद्धा म्हणतात, मुली की फल्लीसुद्धा असं म्हणलं जातं. याला वेगवेगळ्या भागात वेगवेगळी अशी नावं आहेत. तर छान अशा निवडून वगैरे घेतलेल्या आहेत. आता पाठीमागचा आणि पुढचा पोर्शन काढून टाकायचा आहे आणि छान अशा कोवळ्या ह्या शेंगा घेतलेल्या आहेत. थंडीमध्ये भरपूर प्रमाणात ह्या उपलब्ध असतात, पण ह्या थंडीमध्ये अवश्य खावाव्या, भरपूर आरोग्यदायी ह्या शेंगा असतात. तर छान अशा निवडून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ पाण्याने अशा धुवून घेतलेल्या आहेत. एक काळजी घ्यायची आहे, यातलं पाणी वगैरे पूर्ण निघून गेलेलं आहे. तर काय काय साहित्य घेतले ते सांगते. मीडियम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आपल्याला लागणार आहे ते म्हणजे थोडेसे असे दरदरे आपण भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचा कूट मी परत करून घेणार आहे. तर सर्वप्रथम आधी आपण ज्या मुळ्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. भाजल्यामुळे आपल्या मुळ्याच्या शेंगांना खूप छान अशी चव येते. त्यामुळे इथे मी मुळ्याच्या शेंगा थोडंसं तेल टाकून ह्या भाजून घेणार आहे. तुम्ही आता मी लाल तिखट वापरणार आहे, त्याऐवजी तुम्ही थोडीशी हिरवी मिरची चेचूनसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा टेस्ट खूप छान येते. तर इथे मी डब्यासाठी ही मुळ्याची शेंग बनवत आहे, त्यामुळे मुलांना अशी थोडीशी झणझणीत तिखट अशी आवडते, त्यामुळे त्यांच्या आवडीच्या अनुसार मी ही मुळ्याची शेंग केलेली आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्ही जेवणासाठी करू शकता. त्याला फक्त आपण तिखट मीठ लावून अशा प्रकारे ह्या भाजून घ्यायच्या आहेत आणि जेवणासोबत तुम्ही खाऊ शकता. फक्त एक करायचं आहे, त्या शेंगा आपल्याला निवडून घ्यायच्या नाहीत, फक्त पाठीमागचा आणि पुढचा पोर्शन तसाच ठेवायचा आहे आणि तशाच अख्ख्या खायला घ्यायच्या आहेत. त्याने जेवणाची चव खूप अप्रतिम येते. तर इथे शेंगा थोड्याशा भाजल्यानंतर यामध्ये थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे आणि सगळ्या शेंगा एका जागी करून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं याला झाकणाच्या साहाय्याने थोड्याशा अशी वाफ देऊन घ्यायची आहे, जेणेकरून ह्या शेंगा थोड्याशा अशा शिजल्या जातील. आता इथे मी थोडीशी वाफ देऊन घेणार आहे. एक पाच मिनिटं इथे मी वाफ देऊन घेतलेले आहे. इथे बघू शकताय थोड्याशा शेंगा अशा मऊ झालेल्या आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित अशा शिजल्या जातात. आता या मी पटकन ह्या काढून घेणार आहे. शेंगा छान अशा भाजलेल्या आहेत या. आता याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. आता इथे तुम्हाला मोहरी वगैरे वापरण्याची गरज नाही, तुम्ही इथे फक्त कढीपत्तासुद्धा वापरू शकता. मी इथे कढीपत्ता वापरलेला नाही, फक्त जिऱ्याची फोडणी देणार आहे. जिऱ्याच्या फोडणीने आपल्या मुळ्याच्या शेंगांना खूप छान अशी चव येते, त्यामुळे मी इथे फक्त जिरे वापरलेले आहेत. तर आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा जो आपला रेग्युलरचा असतो, जसा आपण भाजीला भाजतो तसाच त्या प्रकारे आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्यासोबत आपल्याला लसूण पेस्ट इथे अर्धा चमचा वापरायचा आहे. त्याने काय होतं, आपली आलं लसूण पेस्टसुद्धा कांद्यासोबत छान अशी भाजली जाते. त्यामुळे मी इथं आत्ताच अर्धा चमचा इथे आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. तुम्ही नुसता लसूणसुद्धा वापरू शकता, आलं स्किप केलं तरी चालेल, पण एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. नक्की तुम्हाला ही मुळ्याची शेंग खावीशी सारखी सारखी वाटेल. नक्की ट्राय करून बघा.
तर छान असं आपलं आलं लसूण पेस्ट आणि कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. तर यातच आता मी टमॅटो टाकणार आहे. आता एकदम सिंपल पद्धतीने सुद्धा ही भाजी होते, पण आमच्यात मुलांना अशा प्रकारे आवडते, त्यामुळे मी मुलांच्या आवडीची आज भाजी केलेली आहे. आता टमॅटो आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे, चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. टमॅटो आपला पटकन शिजण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा हे चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे. परत मी मीठ इथे वापरणार नाही, कारण की आपण थोडंसं आधी मीठ शेंगा भाजताना घातलेलं आहे, त्यामुळे आता आपलं इथे मी अर्धा चमचा मीठ वापरलेलं आहे चवीनुसार. हे सुद्धा आपल्याला थोडंसं झाकण लावून टमॅटो चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनिटांमध्ये टमॅटो आपला तेल सुटेपर्यंत चांगला असा शिजलेला आहे, पाहू शकताय, आणि पूर्ण असा मऊ झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत जे आपले मसाले आहेत ते टाकायचे आहेत. तर आपलं घरगुती जे लाल तिखट असतं ते टाकलेलं आहे मी एक चमचा. त्यानंतर हिंग थोडासा टाकणार आहे, कारण की हिंगाने आपल्या ढेकरा वगैरे येत नाहीत ह्या भाजीने, त्यामुळे थोडासा अवश्य हिंग वापरा. त्यानंतर यामध्ये टाकलेला आहे अर्धा चमचा मी हळद. त्यानंतर एक चमचा ही पावभाजी मसाला हा वापरलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. चांगले मसाले बघू शकता इथे चांगले भाजलेले आहेत. यातच आता आपल्याला जी मुळ्याची शेंग आपण भाजून घेतलेली आहे ती टाकायची आहे. बघू शकता एक शेंगांचा कलरसुद्धा किती छान असा पोपटी हिरवा गडद असा हा आहे. ह्या मुळ्याच्या शेंगा खूप चविष्ट लागतात. तुम्ही ह्या चपातीसोबत किंवा आपली जी बाजरीची भाकरी असते किंवा आपली ज्वारीची भाकरी असते त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. यामध्ये टाकलेला आहे मी चेचून घेतलेला असा दरदरा शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे आता मी. आता सगळे मसाले एकत्र भाजलेले आहेत. त्यानंतर मी यामध्ये अर्धा ग्लास, फक्त छोटा अर्धा ग्लासच इथे मी पाणी घातलेलं आहे, जेणेकरून शेंग आपली चांगली शिजली जाईल यासाठी. आता ज्या दिवशी बाजारातून तुम्ही घेऊन आलाय त्या दिवशी केला तर पाण्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही, पण इथे मी दोन दिवस झालं शेंगा आणलेल्या आहेत, त्यामुळे थोडंसं पाणी वापरलेलं आहे आणि पाच ते दहा मिनटं आपल्याला ही शेंग मंद गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. इथे बघू शकता शेंगसुद्धा आपली चांगली अशी शिजलेली आहे. आणखीन दोन मिनटं आपल्याला ही शेंग शिजवून घ्यायची आहे आणि आपल्याला शेंग ही शिजली आहे की नाही ती पाहायची आहे, पण शेंग जवळजवळ ही शिजलेली आहे. पाच ते दहा मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. डब्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता आणि अशा प्रकारे केली की मुलंसुद्धा अवश्य खातात. लास्टला टाकलेली आहे ती म्हणजे कोथिंबीर. आता कोथिंबीर टाकल्यानंतर झाकण वगैरे लावायची गरज नाही, फक्त तुम्ही अशीच ही प्लेटमध्ये वगैरे काढून घेऊ शकता. तर मी आता ही प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. तर आपल्या भाजीला कलर वगैरे किती छान आलेला आहे पाहू शकताय. तर अशा प्रकारे तुम्ही ही मुळ्याच्या शेंगांची भाजी नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.